Hello, welcome back to my channel. It's me Divya Dilip तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. जसं की तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलेलात की पत्वा स्थापना झालेली होती आणि आता ती पत्वा देवळात विराजमान करणार आहे. तर त्याच्या पुढची तयारी चालू झालेली आहे. तर देवळात जे देव आहेत त्यांना बाहेर आणण्यात येत आहे. समोर जे देवाचे खांब घेऊन मानकरी उभे आहेत त्या देवांची नावं आहे पावनाई, रवळनाथ, नवलाई, भूतनाथ आणि कालकाई. त्याच्या बाजूलाच पालखी आहे. आता देवांना परत एकदा कार्यक्रमात उपस्थित राहण्याची विनंती केली जाईल. समोर जे मानकरी आहेत ज्यांच्या अंगात देव संचारतात त्यांना परत एकदा आव्हान दिले जात आहे आणि सर्व गावकरी मंडळी गाराणं घालत आहे आणि देवाला परत एकदा आमंत्रण देत आहे. देवांच्या उपस्थितीमध्ये हा नवीन पत्वा आता देवळात नेण्यात येईल. तर त्याआधी देवळाभोवती एक प्रदक्षिणा घालावी लागते, ती म्हणजे सातेरी आईचं मंदिर, त्याच्या बाजूला आहे मुख्य मंदिर, त्याच्याच बाजूला आहे राम मंदिर आणि त्याच्याच बाजूला आहे महादेवाचं मंदिर, जे तुम्हाला मी पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं. या सर्व मंदिराभोवती एक प्रदक्षिणा घालण्यात येईल. तर हे जे समोर आहे ते आहेत दांडेकर, जे देवांना मार्ग दाखवतात आहे. त्याच्या पाठी आहे देव, नंतर आहे पालखी, त्याच्यानंतर आहे नवीन पत्वा आणि त्याच्यानंतर बाकी सगळे गावकरी मंडळी ही एक पूर्ण प्रदक्षिणा घालून मग त्यांना देवळात नेण्यात येईल.
सर्व देवळाभोवताची प्रदक्षिणा ही पूर्ण झालेली आहे आणि हा आता नवीन पत्वा आणि पालखी ही देवळात नेण्यात येईल. ही आहे पालखी आणि त्याच्याच बरोबर बाजूला ठेवण्यात आलेला आहे नवीन पत्वा आणि हे आहेत आमचे सर्वात फेमस गावचे भटजी. ही आहे दुसरी प्रदक्षिणा, ती म्हणजे जे तुम्हाला मी पाच देवाचे खांब दाखवलेले ते म्हणजे पावनाई, रवळनाथ, नवलाई, भूतनाथ आणि कालकाई, त्यांच्याबरोबर ही दुसरी प्रदक्षिणा घातली जाते. आणि तिसरी आणि शेवटची प्रदक्षिणा आहे ती म्हणजे जो जुना पत्वा आहे त्याच्याबरोबर पूर्ण देवळाभोवती ही शेवटची आणि लास्टची प्रदक्षिणा घालण्यात येईल. ही आहे माझी मोठी काकी आणि बाकी सगळे मंदिरात बसलेले आहेत ते म्हणजे आमचा गावचा महिला वर्ग. तुम्हाला माहिती आहे का, मुंबईत ना जेव्हाही कार्यक्रम असतो ना तेव्हा तुम्हाला सगळ्यांना आमंत्रण द्यावं लागतं, तेव्हा तुम्ही येतात. पण गावात असं असतं की त्यांना आमंत्रण देण्याची काही गरज नसते, तेवढा त्यांच्याकडे इगो नसतो. जी आपली सकाळची पटापट कामं आहे ती सगळं करून आपण आप-, देवळात जाऊन आपल्या देवाचा कार्यक्रम बघूया, आपण त्याच्यात सहभागी होऊया. आणि जेवणात मदत करणंही नाही, जेवण वाढणं आणि प्लस सगळं जेवणानंतरचं जे काम असतं, साफसफाई, जेवण करून जाणं, भांडी घासणं, हे सगळं करून जाणं, यात सगळ्यात त्याचा हातभार असतो. हे सगळं बघून खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं आणि पॉझिटिव्ह एनर्जी येते.
जसं की तुम्ही बघितलात की तीन प्रदक्षिणा पूर्ण झालेल्या आहेत. देवळात पालखी आणि नवीन पत्वा विराजमान झालेले आहेत. तर आता सर्व देव मानकरी जे पूजेला बसलेले गावातल्या सगळ्यांना आशीर्वाद देत आहे आणि त्याच्यानंतर त्यांना न्हावाण दिले जाते. सर्व देवांचा आशीर्वाद घेऊन त्याच्यानंतर न्हावाण दिले जात आहे. जे आजूबाजूला मंडळी होते त्यांनी पण न्हावाण घेतले आहेत. त्याच्यानंतर पालखी आणि नवीन पत्वा आहेच, पण जे आता समोर जे पाच देवाचे खांब होते त्यांनाही मंदिरात स्वस्थानी त्यांचे जाऊन ठेवले जात आहे. त्याच्यानंतर मंदिरात जेवढी मंडळी जमा आहेत ते लोक आता दर्शन घेऊन त्याच्यानंतर जेवणाची तयारी चालू आहे. सर्व देव मंदिरात विराजमान झालेले आहे. ते म्हणजे हे पाच देवता, त्याच्यानंतर पालखी, त्याच्याच बाजूला आहे तो नवीन पतवा. सो कार्यक्रम संपलेला आहे आणि कार्यक्रमाची सांगता म्हणजे शेवट हा उतारा काढल्यानंतरच होते. तो पूर्ण देवळाभोवती हा उतारा काढून तो पाण्यात सोडला जातो. कार्यक्रम संपलेला आहे आणि आता वेळ आहे म्हणजे जेवणाची. जसं की मी तुम्हाला बोललेली की गावची जी शाळा आहे तिथे जेवणाची सोय केलेली असते दरवर्षी. तो पहिली पंगत ऑलरेडी बसलेली आहे. साधारण एक दीड वाजेपर्यंत चालू असतं आणि ती साडेचार पाच वाजेपर्यंत जेवण चालूच असतं. त्यामुळे खूप सारे लोकं असतात, रिलेटिव्ह आलेले असतात, खूप सारे पाहुणे आहेत, त्यामुळे तर खूप भरलेलं असतंच. आणि इथे बघा वाढणारे सगळे छोटी मुलं आहेत, मोठी मुलं आहेत, मोठे काका वगैरे पण आहेत. आपल्याकडून जेवढी मदत होईल प्रामाणिकपणे तेवढी सगळे करतात आहे. त्यामुळे सगळेजण हेल्प आहे. आणि इथे आई माझी जागा शोधते बसायला. ही बघा फायनली आईला जागा भेटली आहे आणि <laughs> स्मार्ट ती आपल्या घरातून स्वतः ताट घेऊन आले, जेणेकरून ते पत्रावळी खाली वाकणार नाही म्हणून. समोर जे जागा आहे तिथे जेवण करण्याची सोय केली होती, तिथे पण लोकांना बसवलेले आहे कारण गर्दी खूप आहे त्यामुळे.
नाही यार, कसा अरे अरे घाम निघाला बघ. आला किती जेवण बनवला अरे तुम्ही बनवक लागा ना जेवण.
तोंड दाखव, तोंड दाखव.
हे बघ माझं तोंड हे. हे बघ, हे बघ, हे बघ तोंड.
खूपच घाम आलाय, खूपच.
हा.
एवढा घाम आलाय का तो कॅमेऱ्यात पण दिसत नाही. आमचं तर जेवण झालेलं होतं, मी वाढायला पण थोडीफार मदत केली. तर आता ही लहान मुलं बघा ज्यांचं जेवण झालंय ते मस्तपैकी एन्जॉय करतात आहे. सो आम्ही आता रिटर्न चाललोय घरी.
हा यार.
हाँ, ये कर लो पहले.
घर चाललोय आम्ही मस्तपैकी.
चला, जेवण झालेलं आहे आमचं.
एक नंबर.
आता आम्ही आमचं घर गाठतोय.
जेवण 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 जेवण.
संध्याकाळी तुला मला दाखवू आता नियोजन काय.
एक नंबर जेवण, एक नंबर. आणि ही आमची बॉटल, प्रत्येकाने आपापलं पाणी घेऊन जायचं म्हणजे जास्त भेटतं.
ही आमची बॉटल कंटेनर.
सो तुला काय वाटतं, पाणी घेऊन जायला पाहिजे की नाही?
बरोबर बरोबर आहे.
आम्ही आमचं पाणी घेऊन गेलेलो कारण आम्हाला पाणी लागतं जास्त.
तुम्ही बघू शकता, आम्ही जेवतो म्हणजे एवढं जास्त.
बात तो सही है.
घरी जाताना सुद्धा आम्ही घाट बघतोय. तुम्हाला असं वाटत असेल की ही सारखी सारखी का घाट दाखवते, पण ॲक्च्युअलमध्ये आम्ही जेव्हा खाली उभे असतो ना तर वरतून एकदम छोट्या छोट्या खेळण्यातल्या गाड्या जातात असं वाटतं आणि ते निसर्गरम्य दृश्य बघायला कोणाला नाही आवडणार. सो खूप छान वाटतं. हा आहे महादेव पॉईंट आणि त्याची खूप छान अशी गोष्ट आहे, ती मी नक्कीच एक सेपरेट व्हिडिओ करून घेऊन येईल तुमच्यासाठी. गावात पूर्ण शांतता आहे because सकाळपासून मंदिराकडे होते आणि आता जेवण वगैरे सगळे आराम करत असतील आणि खूपच शांतता पसरलेली आहे. क्लायमेट खूप छान झालेलं आहे. आणि ही आहे आमची गावठणवाडी आणि त्याच्याच बाजूला आहे ती म्हणजे सुंदर अशी आमची अंगणवाडी, लहान मुलांची शाळा. त्याला आपण खूप छान सजवलेलं आहे. छोटीशी आहे पण खूप छान आहे, बघायला खूप छान. पार्किंग वगैरे असं काही नसतं, जिथे जागा भेटेल तिथे गाडी लावायची मस्तपैकी आणि घराच्या समोरच आहे. सो तुम्हाला आता माहीत पडलंच असेल हे आमचं सुंदर असं घर. त्याच्या बाजूला बघा फुलपाखराची डिझाईन आहे. आणि आता नेहमीची जी बस येते ना ती बरोबर तीनची गाडी जी आम्ही बोलतो तिला, ती आलेली आहे. आणि इथे लहानपणीच्या ना अशा खूप गा-, आठवणी आल्या मला, because ना आमच्या गावात काही कार्यक्रम असेल ना तर सगळे आत्ते वगैरे यायचे आणि पर्सनल व्हेकल आत्ता झाल्या तेव्हा नव्हत्या. तर मग जर बस आली तर आम्ही पहिले धावत धावत जायचो, खूप कुठची आत्ते आली, काय आली, तिचं सामान घेऊन येणं वगैरे. पण आता प्रत्येकाकडे गाड्या आहेत त्यामुळे कधीही येऊन कधी जातात. सो हे आहे आमचं परब बंधू निवास, sweet sweet home sweet home. आणि खूप साऱ्या आठवणी आहेत, पण बस बघितल्यावर आणि ती वरती जाईपर्यंत आपण घरातनं जाणं हे लहानपणीची सवय आहे, ती लवकर तर जाणार नाही. त्यामुळे संध्याकाळी आम्ही काय करतो आणि कुठे जातो आणि एक दशावतारी नाटक आहे ते बघायला जायचं आहे. So please go back to my channel, like, share, subscribe and thanks for watching.